हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस खूप छान आहे बघा. एकाच दिवशी बऱ्याच असे योग आज जुळून आलेले आहेत. तर आज शुक्रवार आहे बघा, छान अशी तुळशीची पूजा झाली. त्याच्यानंतर उंबरठ्याची पण छान सिंपल अशी पूजा केली आहे. कारण आज बघा, ज्या दिवशी एकाच दिवशी ना भरपूर अशा पूजा येतात आणि बरीच अशी कामं असतात, तर पूजा म्हणजे फक्त पूजा होत नाही, मग पूजेशी रिलेटेड भांडी आली, देव आले आणि बऱ्याच अशा गोष्टी असतात. त्यामुळे स्त्रियांना त्याच्यातून म्हणतात ना वेगळं काहीतरी करायचंय, पण त्यातल्या त्यात उंबरठा किती छान दिसेल याचा प्रयत्न नक्की करते. तर छान अशी उंबरठ्याची पूजा केल्यानंतर दरवाजाला स्पेशली मी ना हे तोरण स्वतः बनवलंय 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला स्पेशल करून लावण्यासाठी. फक्त इथे आता तुम्ही म्हणाल की हिरवा कलर वेगळा का घेतला, तर थोडा वेगळा दिसण्यासाठी दिसेल, पण छान वाटतं. आणि स्वतःच्या हाताने जेव्हा एखादी गोष्ट आपण करतो ना आणि ती जेव्हा अशी लावल्यानंतर दरवाजाला बघ किती छान दिसतोय. तर छान असं ते तोरण लावल्यावरती ना खरं सांगते एंट्रन्स खूप छान वाटत होता, सिम्पल पण सोबर. त्यानंतर आज होता शुक्रवार, म्हणजे अन्नपूर्णा मातेचा दिवस आणि श्रावणातला हा शेवटचा शुक्रवार आहे. तर छान अशी बघा शेगडीची पण पूजा केली, त्याआधी किचन संपूर्ण साफ केलं आणि आज खरंच सकाळी लवकर उठलो, कारण बरीच अशी कामं होती कधीपासूनची आणि आज मिस्टरांना पण सुट्टी होती, तर पेंडिंग काम आधी सकाळी लवकर आटपून घेतली, त्याच्यानंतर ह्या गोष्टी केल्या. त्याच्यामुळे खरंच सांगते खूप उशीर झाला होता, पूजेला पण खूप वेळ लागला, कारण बऱ्याच पूजा आज करायच्या होत्या. तर छान अशी बघा रोजची देवपूजा केल्यास विचार केला होता की सफेद आणि भगव्या रंगाचा वापर करीन, पण गुलाब पण एवढी छान होती ना, त्याचा सुगंध एवढा छान पसरत होता, त्यामुळे ती देवाला वाहण्याचा जो एक मोह म्हटलं ना, मोह असतो तो आवरता नाही आला. तर छान असे बघा मोगऱ्याचे गजरे आणि आमच्या गणूला पण आज गुलाब बघा, गणूचं आवडतं फुल आहे जास्वंद, त्यासोबत गुलाब पण गणूला खूप आवडतं. तर बघा आज गणूला पण अशी छान अशी गावठी गुलाब आणि नॉर्मल गुलाबाची अशी घातली. आणि मेन म्हणजे कलशावरती आज कनेरीचा जो गजरा घातला होता ना, त्याच्यानंतर ते कलशाचं रूप बघा किती छान वाटतं. कधी कधी ना काही गोष्टी आहेत ना, खरंच सांगते खूप छान वाटतात, आपल्या नजरेला बघायला पण छान वाटतात आणि पूजेमध्ये पण ती पूजा पण एक छान अशी वाटते. तर श्रावणातला शेवटचा शुक्रवार होता आणि जर अन्नपूर्णा मातेची सेवा केली छान अशी. तर बघा आज ते दिवे ना गेल्या मी असेच ठेवलं, तर ते खाली म्हणजे ठेवताना ना दिवे छोटे आहेत, तर आग लागण्याची भीती होते, ते म्हणतात ना एक जुगाड केला त्याच्यामध्ये. ते माझ्याकडे दोन स्टँड कसे होते ते जुगाडातून बघा अशी छान पूजा मांडली.
आणि इकडे करते आहे मी झेंडा वंदनाची तयारी, तर त्याच्यासाठी छान असं. आणि आता मला खरं सांगते, या टेबलाचा खरंच खूप उपयोग होतो, कारण सध्या पायाला जे दुखापत म्हणजे म्हणतात ना, पायाचं जे दुखणं चालू झालं त्याच्यामुळे मला जराही खाली बसता येत नाही. आणि खरंच सांगते, या टेबलाचा मला खूप फायदा होतो या छोट्या छोट्या पूजा मांडायला तरी. आणि खरंच सांगते, छान अशी म्हणतात ना झेंडावंदनाची म्हणजे एक छोटीशी पूजा. मला माझ्या एका मित्राने म्हटलं की तू दिवे का लावले? बघा, जसं राष्ट्रावरती जसं आपण प्रेम करतो तर देशावर एक प्रकारचं प्रेम करतो आणि कोणत्याही गोष्टीला म्हणतात ना प्रेम व्यक्त करण्याची एक पद्धत असते. आणि दिवा हा आपल्या संस्काराचा एक म्हणतात ना, कोणत्याही शुभ काम करताना आपण दिवा लावतो. म्हणून म्हटलं तो झेंडावंदन करताना त्याच्या बाजूला दिवे प्रज्वलित केले होते मी, बाकी काय असा उद्देश नव्हता. त्याच्यानंतर संध्याकाळी होतं गोकुळाष्टमीची पूजा करायची होती, तर त्या निमित्ताने संध्याकाळची जी पण देवपूजेला भांडी लागणार ना ती आत्ताच मी सगळी घासून घेतली होती, कारण सकाळी आमच्याकडे असं पाणी सकाळी येतं, त्यामुळे बरीचशी कामं मी सकाळी केली. आणि यावर्षी थोडं म्हटलं पूजा वेगळ्या पद्धतीने मांडूया, कारण बघा दरवर्षी मी बाळकृष्णाची छोटी मूर्ती आहे ना त्याच्यावरती अभिषेक वगैरे करून पूजा अशी मी देवाऱ्यातच करत होती इतकी वर्ष. पण यावर्षी असा विचार केला की आता मी सगळ्याच पूजा जर एवढ्या छान मांडते आणि त्या पूजा मांडण्याने म्हणतात ना एक घरात पण एक वेगळं असं म्हणतात ना वातावरण म्हणतात ना निर्मिती होते. तर म्हटलं चला आज बाळकृष्णाची पण अशी छोटीशी अशी काहीतरी पूजा वेगळी अशी मांडूया. तर माझ्याकडे दिवाळीचे ना हे माठ होते छोटे छोटे केलेले, आणि एक माठ होता जो माझा धनत्रयोदशीला मी जो घेतला होता ना ऑरेंज कलरचा, तो तुम्हाला दिसत असेल मोठावाला. तुम्ही म्हटलं चला या माठाचाच उपयोग करून काहीतरी आपली कल्पकता लढवून असं छान डेकोरेशन पण छोटंसं असं करूया की जेणेकरून ती पूजा मांडल्यानंतर ती पूजा नजरेला तर छान दिसेलच, मनालाही ती भावणार. आणि त्याच्यामध्ये जेव्हा परमेश्वराची पूजा आपण मांडतो ना आणि मग ते परमेश्वराचं रूप जे असतं ना तो वेगळंच खुलून येतं. हा विचार करून मी इकडे कामाला लागली होती. म्हणजे असं डोक्यात काही ठरवलं नव्हतं, पण एक दोन गोष्टी म्हणजे मार्केटमध्ये सकाळी जेव्हा गेली होती ना तर एक दोन गोष्टी आवडल्या होत्या, तर त्या गोष्टी ना मग मी येताना घेऊन आली होती. म्हटलं विचार नव्हता केला की वापर होईल की नाही, पण म्हटलं ठीक आहे त्याचा दुसऱ्या पद्धतीत पण वापर झाला असता, पण मी घेऊन आली येताना. आणि काही गोष्टी घरातच ज्या होत्या ना म्हणजे वेस्ट पासून बेस्ट करणं तसा प्रकार काहीसा इथे केला आणि त्याच्यातून मी हे साकारण्याचा प्रयत्न केलाय. आणि ही पूजा कशी वाटली तीही सांगा. आणि मेन म्हणजे ना कधी कधी बघा आपण मनात काही गोष्टी आपल्या नसतात आणि आपण करायला जातो आणि कधी कधी त्याच्यातून पण जर समजा काही विपरीत होणार असेल तर परमेश्वर आपल्याला त्या गोष्टीची आधीच म्हणतात ना एक हिंट देतो म्हणा किंवा आधीच आपल्याला पूर्वकल्पना मिळते. आणि आज तोच खराच अनुभव आज मला आला. आणि म्हणतात ना की मी दरवर्षी कृष्णाला म्हणजे माझ्या त्या छोट्या बाळकृष्णाच्या मूर्तीला आणि गणूला पहिली राखी बांधते. यावर्षी मला तब्येतीच्या कारणामुळे रक्षाबंधन करता आलं नाही किंवा एकाही भावाला राखी बांधता नाही आली होती, त्याच्यामुळे आज मी सकाळी गणूला राखी बांधली. आता म्हटलं तर बाळकृष्णाची वेळ होतं, म्हटलं चला आज वाढदिवस म्हणतात ना आज आहे त्याचा बर्थडे सेलिब्रेशन पण करते ना छोट्याशा पद्धतीत, म्हटलं त्याच वेळी राखी बांधली म्हणून सकाळी बाळकृष्णाच्या मूर्तीला राखी बांधली नव्हती. म्हटलं रात्री म्हणतात ना जन्म झाल्यानंतरच करूया, म्हणतात ना एक बर्थडे सेलिब्रेशन जसं आपण आपला करतो ना तसं देवांचं. आणि आपल्याला जर माहित आहे की काही ठराविकच देवदेवतांचे असे सेलिब्रेशन होतं, तर आपल्याला माहित आहे, तर करायला हरकत नाही, आपण माणसांचे करतोच ना. आणि ज्या देवानी परमेश्वराने ही पृथ्वी घडवली आहे, ज्यांनी आपल्याला या पृथ्वी तलावर आणलं आहे, तर त्याचं बर्थडे सेलिब्रेशन करणं, ते पण आपण करणं, हे खूप म्हणतात ना भाग्याचं का हे असतं. तुम्ही म्हटलं चला छोटंसं सेलिब्रेशन सारखं होईल म्हणून मी ते म्हटलं सजवायला घेतलं. आणि खरंच सांगते, ते सजवताना किंवा ती गोष्ट तयार करताना डोक्यात जराही कल्पना नव्हती की मला कसं मांडायचंय, कसं करायचं, काहीच असं ठरवलं नव्हतं. फक्त एक डोक्यात होतं की माझ्याकडे छोटे छोटेसे माठ आहे ज्याच्यापासून मला काहीतरी करायचं आहे, की म्हणजे असं म्हणतात ना की बाळकृष्णाला दूध, दही, तूप, लोणी हे सगळं प्रकार आवडायचं. तर त्या हिशोबाने मी ठरवलं होतं की ह्या माठांचा वापर मी त्या गोष्टींसाठी करीन. रादर माझ्या डोक्यात असं काहीच नव्हतं. तर मी म्हटलं, म्हणून म्हटलं चला करू काहीतरी, त्याच्यातून म्हणतात ना निष्पन्न होईलच. तुम्ही त्या हिशोबाने सगळं करत गेले. आणि छान असा जो आपला मेडिकलचा जो कापूस असतो ना, त्या कापसापासूनच हे तयार केलेलं आहे, ज्याला आपण म्हणतो ना लोणीसारखं मी दाखवायचा प्रयत्न केला. आणि मी येताना ना बाळकृष्णाच्या ना बाहेर ना कटआउट मिळत होते छोटे छोटे, दोन त्यातले घेऊन आली. ऍक्च्युली ते त्याच्या मागे ना लवचिंबक होतं, म्हणजे ते तुम्ही कुठे स्टिक करू शकत होतात. पण माझ्या डोक्यात एक वेगळी कल्पना आली आणि मी त्याच्या मागे बघा अशी टूथपिक लावून ते जे आपण जे दह्याची माठ केलं होतं ना त्याच्यामध्ये उभं करायचा असा विचार केला. मी म्हटलं ना काहीही ठरवलेलं नव्हतं, ते ऐन मोमेंटला म्हणतात ना म्हणजे काम करता करता सुचलेल्या आयडिया आहेत आणि त्या आयडियातून आजचं डेकोरेशन म्हटलं ना केलं असं म्हणत नाही. आणि असं झालंय ना आता की कुठलीही पूजा, साधी जरी पूजा मांडायची असेल ना तरी डोक्यात आता असं झालं ना की नाही, डेकोरेशन शिवाय ती पूजा अधुरी वाटते. म्हणजे कोणत्याही गोष्टीचं असं म्हणतात ना, एखादी विशेष पूजा जेव्हा आपण करतो आणि श्रावण महिना हा विशेष असतो सगळ्या पूजेंसाठी, कारण तो विशेष महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये तुम्ही जेवढं देवाचं करू शकता तेवढं करावं. आणि मग असं करताना असं वाटतं ना की डेकोरेशन पण असलं पाहिजे, त्याशिवाय कुठं असं वेगळं वाटत नाही. तर बघा त्या माठांमध्ये बघा मी अशा प्रकारे ते जे कटआउट होते ना त्याच्या मागे लावून असा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर मी ठरवलं होतं की जिथे आता मी पूजा मांडणार ते टेबल होतं ना, तर त्याच्या मागे म्हणजे त्या टेबलावरती आणि त्याच्यामध्ये बॅकग्राऊंडला पण काहीतरी असं म्हणजे थोडंसं काहीतरी करूया की जेणेकरून ती जागा जरा थोडी वेगळी वाटेल. आणि खरं सांगते खूप प्रयत्न केलं, म्हणजे ते जे मी काय करत होती ना हे काम सक्सेस तर झालंच नाही. शेवटी मला तो म्हणतात ना एक म्हणतात ना पूर्वानुभव, म्हणजे मी जे केलं ना ते खरंच खूप छान दिसत होतं ऍक्च्युली. पण ते ऍक्च्युली ते आता म्हणजे पूजा ओरिजिनल पूजा मांडायच्या आधी जे झालं ना ते बरं झालं, कारण जर मी ते पूजा मांडल्यानंतर जर ही गोष्ट घडली असती किंवा अघटित झालं असतं ना तर ते पूर्ण पूजेला ना सगळीकडे आग लागली असती. म्हणूनच म्हटलं ना की परमेश्वराने स्वतःहून तो संकेत देऊन माझ्याकडनं ती गोष्ट केली. हे जेव्हा पूर्ण झालं तेव्हा खरंच खूप छान वाटलं. पण पूजा करायच्या बरोबर 1 तास आधीच हा जो मी निळ्या कलरचा जो मागे कपडा लावला होता तो अचानक पडला आणि पण ते चिकटतच नव्हता. 2-3 वेळा प्रयत्न केला आणि तो निघून गेला. आणि मग शेवटी ती म्हणतात ना ते निघालं त्याच्यातून. आणि मग ती पाठीमागची जी आयडिया होती ना ती ड्रॉप केली आणि त्याच्या बदली दुसरी एक आयडिया केली आणि पूजा मांडली.
तर असं बऱ्याचदा आपल्या गोष्टी अशा नकळत नकळत घडतात आणि आपल्याला याचे संकेत परमेश्वर देत असतो. त्यामुळे तुम्ही बिंदास सगळ्या गोष्टी करत करा, परमेश्वर आपल्या पाठीशी कायम असतो. हा माझा तरी आहे, कारण मला प्रत्येक वेळी परमेश्वराने साथ दिली आहे. कळत नकळत कडनं माझ्याकडनं जर चुका झाल्या असतील किंवा जर माझ्याकडनं कुठली गोष्ट चुकीची होत असेल ना, तर परमेश्वराने मला त्याला नेहमी सपोर्ट केलं. तर बघा, मी जेव्हा हे डेकोरेशन केलं ना, तेव्हा असं पूर्ण केलं होतं छान असं, म्हणजे मोराची थीम असा प्रकार होता माझा की मोर पिसांनी करायचं. पण हा कपडा जो आता मी लावलाय ना बघा, संपूर्ण मांडणी केली आणि नंतर जेव्हा मला आता म्हणजे रात्री पूजा करणार होती ना जेव्हा 12 वाजता, त्याच्या 1-1.5 तास आधीच हा मागे जो निळा लावलेला कपडा आहे ना तो आपणहून पडला आणि तो नंतर चिकटतच नव्हता. कदाचित त्या मागचाच उद्देश असेल की तो कपडा तिथे लावू नये, कारण ती पूजा वेगळी दिसली असते. त्यामुळे बघा अशी पूर्ण तयारी करून ठेवली होती, फक्त समईमध्ये तेल नव्हतं, बाकी पूर्ण अशी तयारी छान केली होती आणि तो नेमका कपडा पडला. पण तो पडला आणि त्याच्यानंतर जे डेकोरेशन मी केलं ना त्यानेही पूजा खूप अप्रतिम वाटत होती. तर छान अशी बघा मांडणी केली. तर असा होता आजचा पूर्ण दिवसाचा ब्लॉग, त्याच्यामध्ये पूजा कशी केली, त्याच्या पूर्वतयारीचा ब्लॉग वगैरे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.